वडील म्हणाले सर्कस असते. मला त्यांनी दाखवली. अख्ख्या सर्कसमध्ये प्राणी आले, अमुक झालं तमुक झालं, पण मला सगळ्यात जास्त आवडले होते ते दोन जोकर जे येऊन सगळ्यांना हसवायचे. ते छोटे छोटे दोन जोकर यायचे, हसवायचे. माझ्या डोक्यात तिथून सुरू झालं होतं की आपल्याला हे काम करता आलं पाहिजे, मला हेच काम करायचंय. तुझं नाव काय? म्हटलं असं असं. का आमच्या मागे फिरतोय? मी त्यांना म्हटलं मला तुमच्याकडे काम करायचंय. कसलं? हे हे तुम्ही करता ना ते रंग लावून ते हसवायचं, ते करायचं.
या सगळ्यामध्ये ज्या पद्धतीचं सातत्याने विनोद करणं हे आत्ता सगळ्यात अवघड काम आहे आणि एका वेळेला आपल्या डोळ्यात पाणी आणता येतं, पण ही सातत्याने करण्याची किमया आणि जे मेटिक्युलस किंवा डिलिजंट एफर्ट आपण ज्याला म्हणतो आणि त्याच्या मागे एक शास्त्र आहे. तर डॉक्टर, हे सगळं करत असताना त्यातला एक नर्मविनोदीपणा, प्रासंगिकता ह्या सगळ्या गोष्टीवर खूप साटलपणे तुम्ही भाष्य करता. तर कशा अर्थाने निलेश घडला आणि या सगळ्यामध्ये इतक्या वर्षाची, म्हणजे साधारण एक कन्सिस्टंट पाहिलं तर आपण 2015-16 पासून या सगळ्या गोष्टीवर प्रोसेसमध्ये तुम्ही आहात आणि कुठेही त्याची विनोदाची पातळी घसरू न देता केलं, हे सगळ्यात मोठं आव्हान आहे.
आणि हे खूप महत्त्वाचं होतं, कारण विनोद ही खूप आवडीची गोष्ट होती माझ्या लहानपणापासूनच आणि त्यामुळे आयुष्यात काही जरी झालं तर लोकांना हसवायचं. मी तो किस्सा एक दोन ठिकाणी सांगितला होता की आमच्याकडे सर्कस आली होती. सर्कस मी पाचवीला किंवा तिसरी चौथीला असेल, मला वडिलांनी सर्कस दाखवली. सासवडमध्ये पालखी तळ आहे, तिथं तो सर्कसचा तंबू लागला होता आणि मला इतकं भारी वाटलं होतं की हे काय असतं. वडिलांना मी हे काय असतं? वडील म्हणाले सर्कस असते. मला त्यांनी दाखवली. अख्ख्या सर्कसमध्ये प्राणी आले, अमुक झालं तमुक झालं, पण मला सगळ्यात जास्त आवडले होते ते दोन जोकर जे येऊन सगळ्यांना हसवायचे. ते छोटे छोटे दोन जोकर यायचे, हसवायचे. माझ्या डोक्यात तिथून सुरू झालं होतं की आपल्याला हे काम करता आलं पाहिजे, मला हेच काम करायचंय. मी एकदा बाहेर फिरत होतो सासवडमध्ये, एक महिन्यासाठी सर्कस आली होती आणि ते दोन जोकर एकदा रविवारी फिरत होते त्या रस्त्यावरून. मला माहिती होतं की हेच ते काम करणारे दोन जोकर आहेत. मी त्यांच्या मागे मागे फिरत होतो. त्यांनी बराच वेळ पाठलाग मी केल्यानंतर मला ते म्हणाले, काय तुझं नाव काय? म्हटलं असं असं. का आमच्या मागे फिरतोय? मी त्यांना म्हटलं मला तुमच्याकडे काम करायचं. कसलं? हे हे तुम्ही करता ना ते रंग लावून ते हसवायचं, ते करायचं. मग ते हसले दोघं आणि ते मला म्हणाले नाही नाही, आता घरी जा, अभ्यास कर, मोठं झाल्यावर तू ह्याच्यामध्ये काम कर. पण तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं की मला काम सर्कसमध्येच करायचंय. तर मला वाटतं की ही एवढी मोठी सर्कस परमेश्वराने माझ्या आयुष्यात दिली. तारेवरची कसरत पण आहे, कारण ती सर्कसमध्ये असायलाच पाहिजे. पण तेच मी म्हणतो की सर्कसमध्ये हसवणारा पण असतो आणि तारेवर चालणारी एक मुलगी पण असते, जी हातामध्ये एक छोटासा बांबू घेऊन बॅलन्स करत चालते. तिच्यासाठी ते रोजचं काम आहे. पण ती कधी असं नाही म्हणणार की आज डोळे झाकून चालते. इतक्या दिवसांचा तर हा प्रवास आहे, मला माहिती आहे कसं जायचं, ही दोरी माझ्या आयुष्यात ओळखीची आहे, किंवा इथून तिथं जायचंय मला माहिती आहे, खाली जाळी पण बांधली, मी मरणार नाही हे पण मला माहिती आहे. पण तरी सुद्धा तो ओव्हर कॉन्फिडन्स त्यांच्यामध्ये कधीच नसतो. मला वाटतं की ते आयुष्यात असायला पाहिजे. ती तारेवर चालणारी मुलगी मला व्हायला पाहिजे.
ते टेन्शन मला पाहिजे, तोल जाऊ शकतो, तोल जाऊ शकतो, इकडे गेला तरी बरा नाही, इकडे गेला तरी बरा नाही. त्यामुळे ती तारेवरची कसरत करत करत, आणि विनोद तशी तारेवरची कसरत आहे, कारण त्याचे वेगळे अर्थ निघू शकतात, काही होऊ शकतं. पण पहिल्यापासूनच मला वाटतं की ऑब्झर्वेशन मला आवडायचं खूप. मी खूप माणसं बघायचो, त्यांना कॉपी करायचो, नकला मला यायच्या. तर त्या सगळ्याचा जो एक साठा होता, वेगवेगळी गावं मी फिरलो, ते कुठेतरी आज या कार्यक्रमात उतरतं. आणि जे तुम्ही म्हणाल की कार्यक्रमाची पातळी घसरून न देणं, तर मला नेहमी वाटतं की माझ्या घरात माझी आई आहे, माझे वडील आहेत, माझी बायको एक छोटी 3 वर्षाची मुलगी आहे. हे जेव्हा टीव्ही समोर बसले तेव्हा असं काहीच नाही आलं पाहिजे माझ्या कार्यक्रमातून की पटकन मी जरा पाणी पिऊन येते किंवा पटकन ते मोबाईलमध्ये गेले पाहिजेत. जर त्यांना हे बघता आलं तरच मला वाटतं महाराष्ट्रातल्या ज्या आपल्या सगळ्या फॅमिली आहेत त्यांना ते बघता येईल. त्यामुळे मला स्वच्छ निरागस विनोद, जी सुरुवात तुम्ही केलीत पुलंची, पुलं तर आपण नाही होऊ शकत कारण खूप मोठी व्यक्ती पु ल देशपांडे, पण कुठेतरी त्यांच्या इतकं स्वच्छ करण्याचा प्रयत्न तर करू असं मी म्हणतो.
आणि तो निखळ आनंद जो प्रेक्षकांना द्यायचा आहे. पण मला ह्या सगळ्यामध्ये एक या सगळ्यामधला एक निखळ आनंद आहे आणि त्यातला अंडरकरंट खूप स्ट्रॉंग असलेला अशा पद्धतीचा तुमचा विनोद आहे. पण मला तुमच्याकडे तुम्ही जे सर्कस म्हणालात, मला असं वाटतं की वाकुल्या दाखवत येणारा एक विदूषक असतो, तो पाहता पाहता वर चढतो आणि कसरती करायला लागतो. तर तो ते कसरती करता करता त्याचे कपडे निघतात आणि आपल्याला नंतर कळतं अरे हा ट्रपीज आहे. तर मला असं वाटतं की ॲक्च्युअल मी या स्टेजवर वावरताना तुम्ही त्या पद्धतीचा ट्रपीज आहे जो ज्याने विदूषकाचा मुखवटा घेतलेला आहे.